नमस्कार मंडळी, भूषण ठाकूर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नव्या एका भन्नाट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपल्या चॅनलवर ब्लॉग नव्हता. किती दिवसानंतर आज सगळे एकत्र आलो आहे. आज लग्नानंतर फर्स्ट टाइम ललित महाराज आपल्या घरी आले. ललितची ना माझ्या लग्नानंतर जेव्हा फिरायला गेलो होतो, पण देवदर्शन करण्यासाठी, त्याच्यानंतर आज पहिल्यांदा भेट होते. आता काल परवा मी घरी आलो, जस्ट काल संध्याकाळी रात्री घरी आलो, 10 वाजे घरी आलो. आणि भुसावळपर्यंत ललितच घरी आला होता, पप्पा आणि ललित. आता आज महाराज करताय आपली बिर्याणी. त्यांच्या आजची बिर्याणी खाण्याची इच्छा होती, पप्पांची सुद्धा आमची सुद्धा. तर महाराज आता बिर्याणी बनवत व्यस्त आहेत. बिर्याणी म्हणजे म्हणजे व्हेज बिर्याणी आहे, तुम्ही सगळे जाऊ नका, रस्ता बदलू नका तुमचा. व्हेज बिर्याणी इथं बनवण्याची इच्छा सुरू आहे. त्याच्यासाठी इन्क्लूड करणारा सामान जो आहे साहित्य आपण सगळं बघ करून घेतलं, बघितलं तुम्ही सगळं काय आहे ते. काय काय लागतं बुवा याच्यासाठी? टमाटर, अजून फ्लॉवर, ही शिमला मिरची कापून घेतलेली आहे सगळी. आणि सोबत मदत करायला आपली आजीबाई आहे सोबत. आजीबाई म्हणताना तुम्हाला माहिती आहे कोण म्हणतो, कोणा म्हणतो आजीबाई? हर्षदा ताई आमच्या हरिभक्त पारायण, ज्या सध्या तोंड लपवत आहे, कॅमेरा समोर यायला घाबरता येते. आणि अजून साईडला आमची मिसेस, जे आतापर्यंत ऑन कॅमेरा आतापर्यंत आलीच नाही. त्याच्यानंतर आपण ब्लॉग तयारच केला नाही आतापर्यंत लग्नापासून म्हटलं तर. आपला लग्नानंतर त्या फर्स्ट ब्लॉग असेल, बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ नव्हता मित्रांनो चॅनलवर आपल्या. अशा प्रकारे हे आमचं किचन, छोटंसं घर आणि किचन मधला हा सुरू आहे आपला आज बिर्याणी बनवण्याचं काम.
काय त्याची बाई ना?
ॲक्च्युअली येण्याचं कारण असं होतं की गावाजवळ मोठी यात्रा असते आमच्या फेस्टिवलला मस्तपैकी. प्लॅन होता, ॲक्च्युअल प्लॅन केला बनवण्याचा घरी जाण्याचा की आपण घरी जाऊ आणि पूर्ण फॅमिलीसोबत यात्रेला फिरायला जाऊ म्हणून. पण आईचा प्रॉब्लेम असल्यामुळे पायाचा आई तर येऊ शकणार नाही. पण रात्री आता आम्ही जस्ट मूवी बघून आलोय, छावा पिक्चर खूप मस्त होता मित्रांनो. पिक्चर खूप आवडला आम्हाला. तुम्ही सुद्धा जर बघितला असेल तर नक्की जा आणि पिक्चर बघा. आपल्यासोबत आता ललित महाराज जे एक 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 ट्राय करताय. त्यांची खासियत अशी की त्यांचे सिक्रेट ते काही सांगत नाही आपल्याला, कसं बनवता काय बनवता, काही काही गोष्टी सिक्रेट असतात त्यांच्या, ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करू, सांगतील की नाही. स्वराजला पण काय लागताय केल्यानंतर?
जिरा मोहरी.
अजून जिरा मोहरी, अजून
हा, कांदे, बटाटे, फ्लॉवर, टमाटे, गाजर, काजू,
कांदे, बटाटे, फ्लावर, टमाटे, गाजर, काजू टाकले आहेत.
मनुका आहे, शिमला मिरची आहे.
मनुका आहे, अजून शिमला मिरची आहे, अजून
व्हेज म्हटल्यानंतर जे जे आपल्या शरीरासाठी पौष्टिक लागतं ते आपण सर्व त्याच्यामध्ये टाकलेलं आहे.
व्हेज बिर्याणी म्हटल्यानंतर सगळ्या काही गोष्टी इन्क्लूड केल्या आपण, व्हेज सगळ्या भाज्या सगळ्या त्या ठिकाणी. या ठिकाणी बसले आमच्या मातोश्री खाली, हे बसले आमचे बिग बॉस पप्पा आणि आमच्या आजीबाई सध्या कामात व्यस्त आहे सगळ्या. सरसराताई खाली हाय करून द्या एक वेळेस हाय. आणि बायको तोंडला बरं सध्या लाजते ती, कॅमेरा समोर यायला थोडी घाबरते ती. डोंट वरी, येईल सोडून. ते नवीन आहे अजून, नवीन पाखरे थोडं लाजेल थोडंसं, ते लाजू द्या, येतील थोडं थोडं काही दिवसानंतर समोर की ऑन कॅमेरा. तर बऱ्याच दिवसानंतर आता अजून थोडंसं काय शिमला मिरची इन्क्लूड केली आता.
पुण्याला असताना, रूमवर असताना ललितने एक बिर्याणी केली होती, ते सगळ्यांना खूप आवडली होती. आमची सुद्धा इच्छा होती की त्याने करावे म्हणून. आणि योगायोगाने असं झालं असतं की बऱ्याच दिवसापासून आमची भेट नव्हती. म्हणजे मी यायचो ड्युटीवरनं तेव्हा तो नसायचा घरी, त्याच्या कथा असायच्या, तो यायचा तेव्हा मी जायचो, असं अल्टरनेट चालायचं आमचं. पण आता योगायोगानं फिक्स केलं होतं आपण की सगळे एकत्र येऊ, भेटू म्हणून. मग त्याच्यामुळे मी आज येऊन गेलो, 2 दिवस सुट्टी काढली आणि आज थांबलोय घरी. हे चाललंय आमचा बिर्याणीचा कार्यक्रम सगळ्यांसोबत. आता बिर्याणी केल्यानंतर मित्रांनो आम्ही जाणार आहोत यात्रा बघायला फेसपूरची, जी खंडोबाची यात्रा असते आमच्या एरियातली खूप मोठी. धनश्री सोबत, आमच्या आसराताई सोबत आणि भाऊ सोबत. हा डुबऱ्या आहे खाली छोटा आमचा. टाटा कर, टाटा कर, बाय बाय. त्याचं नाव आहे मोहित. या लग्नाच्या पिरियडमध्ये भन्नाट डान्स केला आपल्या लग्ना ठिकाणी, मस्त डान्स केला खूपच. कोणतं गाणं आवडतं? गाणं कोणतं आवडतं तुला सांग बरं. गाणं कोणतं आवडतं? गाणं कोणतं आवडतं? झुमकावाले पोर लावा म्हणजे. झुमकावाले पोर, झुमकावाले पोर गाणं खूप आवडतं त्याला. अशा प्रकारे त्याच्या म्हणण्यावर आम्ही गाणं लावले. खूप खूप बेस्ट डान्स केला त्यांनी लग्नाच्या पिरियडमध्ये. आता अशा प्रकारे तेल टाकल्यानंतर पूर्ण सगळा मिक्स केलाय, मिक्सिंग करायचं सुरू आहे. आपण तांदूळ कोणता वापरला या ठिकाणी करण्यासाठी?
बासमती.
बासमतीमध्ये कोणता प्रकार की
दावत आहे.
बासमतीचा दावत तांदूळ वापरला आपण या ठिकाणी खास व्हेज बिर्याणीसाठी. आता इन्क्लूड केलाय तेजपान,
ते म्हणजे आधी टाकायचं असतं, पण मी काय केलं ते.
तमालपत्र म्हणतो आपण त्याला. तमालपत्र त्या टाकायचं होतं पण ते विसरला गेला थोडं. तेलामध्ये फ्राय झाला पाहिजे थोडंफार, पण तरी होऊन जाईल ते नॉर्मल तोपर्यंत काही. अशा प्रकारे बिर्याणीचा सुरू आहे. इकडे इकडे कोणतं गाणं लावायचं?
तू आता तिकडे.
गाणं कोणतं लावायचं? गाणं कोणतं पाहिजे? झमकावाली पोरं कोणतं? नाशिल. मित्रांनो, याने लग्नामध्ये पूर्ण याच गाण्यावर डान्स केलाय. तिचं प्रत्येक वेळेस फरमाईश असायची की झुमकावाली पोरं गाणं लावायचं आणि प्रत्येक वेळेस त्याच गाण्यावर त्यांनी डान्स केलाय. अतिशय भारी डान्स केलाय मित्रांनो.
मागचं नाव होतं.
आता सुद्धा जर म्हटलं तर पुन्हा सुरू होऊन जाईल तो गाणं लावायची बोली फक्त बस. तर मित्रांनो, हे आहे आपली बेडरूम समोरची, त्यामध्ये स्थापना आहे. आणि इथं मागे दिसली आमची बायको बसली कोपऱ्यात खुर्चीवर मागे. हाय तर करून दे, हाय का फक्त टाटा करून हाय असं कोपऱ्यावर बसलाय सध्या. आज त्यांच्या ड्युटीला, त्यांची ड्युटी सध्या आता आरामाची आहे सध्या, कारण ललित करतो त्याच्यामुळे त्यांना थोडा आराम भेटला फ्रेश. सगळा पूर्ण इन्क्लूड केलेला आहे सगळ्या ठिकाणी पूर्ण फिरवत आहे.
आता या ठिकाणी इन्क्लूड होते मसाले सगळे. पहिल्यांदा कोणता मसाला टाकला? कोणता होता मसाला?
पहिले टाकला नॉनव्हेज मसाला, नंतर टाकला गरम मसाला, नंतर टाकली मिरची पावडर.
आंबारी मिरची पावडर टाकलेली होती.
काय म्हणता गुरुजी?
याच्यानंतर टाकला दीपक मिक्स गरम मसाला, जो की दिसतोय पाऊच.
बिर्याणी बनवतो, बिर्याणी खायला है ना? अरे यार, योग्य नाही म्हणजे कसं काय विचारता मामा?
याच्यानंतर MD mutton मसाला.
एवढं मोठं पातेल्यात करतोय मी.
आतापर्यंत 3 मसाले इन्क्लूड केले बिर्याणीत, बाकीचे अजून इन्क्लूड व्हायचे बाकी आहे.
बस पाणी टाका थोडं.
अशा प्रकारे बनवायची सुरू आहे प्रोसेस. साधारण 50 लोकांची बनायची बिर्याणी ललित महाराष्ट्र साधारण किती लागतो अंदाज
महाराज, माझा सगळा अंदाज पंच असतो.
नक्की सांग,
रिकामा कसा युट्यूब वर सांगायचं, माझी इज्जतचा पंचनामा व्हायचा देवाच्या कृपेने.
नाही सांगणार असं असं.
ते चालू आहे ना युट्यूब आमचं, व्हिडिओ चालू आहे आमचा युट्यूब वर लाईव्ह. हा, त्याच्यावर चालू आहे ते. काय झालं? हा काका, काय आणताय? या बिर्याणी खायले म्हणजे होऊ द्या, झाले की देतो.
झाली की का?
हा.
किती झाली आहे?
नाही नाही, बा चालू अजून.
म्हणजे मला आत्ताच लागली.
नाही नाही, मसाला होऊ द्या. हा, थोडा याला याला ना आपल्याला कुठून दिला.
नेक्स्ट आता
ठीक आहे, चालतं, कुठून दिला आता.
रामबंधूचा बिर्याणी मसाला वापरला या ठिकाणी पाऊच छोट. दुसरा सुहानाचा मीठ मसाला वापरला या ठिकाणी, मटन मसाला छोटा पाऊच. मसाल्यांची पूर्ण भरमसाठ भरमार करतात ललित महाराज, त्याच्यामुळे त्यांच्या बिर्याणीला एक वेगळीच चव येते. काय काय गोष्टी असतात सांगत नाही आतापर्यंत, त्या दाबून ठेवतात, बघू आज नंतर काय होतात.
थोडीशी घे, खालची फोडली ना रात्री होती ना, मला आता काय फोडत बसले.
आता बनते खडा मसाला.
दात तिथं पडले अजून तर तो कुठं उपास करायचे अजून.
याचं प्रमाण किती टाकायचं काय अंदाज?
ते कमी टाकायचं आता, सध्या उन्हाळ्याचे दिवस आहे, उगाच आपल्याला सकाळी उठल्यानंतर त्रास नको, त्याच्यामुळे आपण विचार करूनच टाकतो.
गरम गरमी असल्यामुळे आता डबे घेऊन जावं लागेल सकाळी आधीच, आणि ऑर्डर कोणी गेलेलं असतं तर व्हायची बात नाही, त्यापेक्षा बरं आहे जे चाललंय चालू द्या नॉर्मल. गरम मसाला आपला गरम व्हायला नको, उन्हाचे दिवस आहे म्हणून टाकायचा पण प्रमाणशीर.
I feel lightning blazing up through the darkest nights. Hold your breath, babe, the smoke is climbing. But kiss me now and I'll be You know these flames ain't going out. This building is crumbling to the ground. Don't think that we can stop it now, 'cause baby, our love is gonna burn it down. You know these flames ain't going out. This building is crumbling to the ground. Don't think I wanna stop it now, 'cause baby, our love is gonna burn it down.
आता डायरेक्टली पूर्ण मसाल्यामध्ये पूर्ण तांदूळ ॲड करताय. तांदूळ सुद्धा पूर्ण अंदाज करून घेतलाय सगळं, किती घ्यायचं असं काही नाही. ॲक्च्युअल त्यांनी 150 लोकांचा केला होता मागच्या वेळेस, पण ते सुद्धा अंदाज पूर्ण केला, अंदाज केला होता पूर्ण किती लागायचा काही नाही असं. आता घरच्याला असल्यामुळे घरच्या आपला मोजून 8 लोकांचा आहे, ते तांदूळ त्यांनी अंदाज कवरच घेतलाय सगळं किती घ्यायचे असं. तांदूळ ॲड केलेले आहेत आणि आता मिक्सिंग काय ते सुरू आहे या ठिकाणी. आता पुढची प्रोसेस काय आपली,
काहीच नाही, पाणी टाका, वाफ होऊ द्या आणि बसा वाट पाहत आता होईपर्यंत.
फक्त पाणी टाकायचं, वाफ होऊ द्यायची आणि होण्याची वाट पाहायची, आपली बिर्याणी तयार. सुगंध असा सुटलाय राव,
नाही बसला.
सुगंध येऊन असं वाटतं की काय होत आहे काय नाही.
थांबून
आता थोडं पाणी ॲड केलंय त्यात.
दे अजून
बसलं तर भारी. लाल लाल भाजी केली दादा ना.
टाकू अजून थोडाफार. खाताना तुम्ही खाताल ना मग खाताना आवडेल तुम्हाला, मग काय काय शिल्लक करायला लागेल.
आपल्याला हमको अंदाज नहीं पता बोले मग.
तर भावना तांदूळ पुन्हा ॲड केलं या ठिकाणी. आता बघूया पाणी टाकल्यानंतर फक्त वाट बघायची, रेडी व्हायची.
आपलं होम थिएटर बंद झालंय काही.
पाणी ॲड केलं त्यात. साधारण किती वेळ लागू शकतो अजून पूर्ण रेडी व्हायसाठी?
बिर्याणी व्हायसाठी आपल्याला जास्तीत जास्त अजून अर्धा तास तरी वाट बघावं लागेल.
मित्रांनो, सुगंध इतका दरवळतोय की कंट्रोल होणं मुश्किल गेला. अक्षरशः भूक लागली आहे, त्या फक्त सुगंध येऊ, सुगंध इतका छान आहे त्या गोष्टीचा. वाट बघतोय आपण फक्त की कधी पूर्ण होईल आणि कधी खायला मिळेल. ललित म्हणतोय की कमीत कमी अजून अर्धा तास तरी त्या गोष्टीला लागेल व्हायसाठी पूर्ण. तर वेट अँड वॉच, आपण त्याशिवाय दुसरं काही करू शकत नाही, फक्त वाट बघू शकतो आपण, जे आतापर्यंत केली आणि पुढे करणार आहोत.
हा
हो,
का बरं?
सबर का फल मीठा होता ऐकलंय आपण, अजून थोडा सबर करून घेऊ आणि मग आनंद घेऊ या गोष्टीचा.
आता या ठिकाणी थोडी टेस्टिंग केली थोडीशी, मॅडमला थोडंसं टेस्ट देऊन, म्हणजे कसं तेल मीठ कसं झालंय असं कसं एक्सपिरियन्स आहे ना, ते जुनं कोड्या घरातला, म्हणून कसं पाहून घ्यावं लागतं असं थोडं. कसं म्हणजे का टेस्ट कशी बुवा अशी, मीठ जास्त झालं का कमी झालं, असं सिक्वेन्स कमी झाला असतं ना टाकून दिलं असतं, कमी झालं असतं.
छावा पिक्चरचे तिकीट छावा.
मित्रांनो, आम्ही आताच मूवी बघून आलो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्याचे मूवीचे तिकीट्स बघतोय.
मोबाईल चार्जिंग लावून देतो मला तुम्ही.
खरंच मित्रांनो, पाहण्यासारखं पिक्चर आहे, जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की जा, आपल्या पुन्हा फॅमिलीसोबत जा.
हा झालं रे, सगळं झालं ना काम.
आणि महाराजांचा जो इतिहास आहे संभाजी महाराजांचा, तो पुन्हा घराघरात पोहोचतो त्या फिल्मच्या माध्यमातून, याचंच खूप मोठं कौतुक आहे या गोष्टीचं.
15 मिनिटं.
आणि हा खरंच लहान मुलांपर्यंत, लोकांपर्यंत इतिहास पोहोचला पाहिजे.
सगळ्या गवळण देईन ते माझ्याकडे हे टाकून देईन त्या मंदिरात, पेन ड्राईव्हच्या त्या मंदिरात.
तर मित्रांनो, रेडी झालाय पूर्ण, फक्त वाट बघूया आपण पूर्ण तयार होण्याची बिर्याणी आणि सर्व करताना तुम्हाला दाखवतो मित्रांनो, वेट अँड वॉच. तर मित्रांनो, या ठिकाणी बिर्याणी आपली बनवून तयार झाली आहे आणि आता सुरुवात आहे जेवणाची.
उघड.
सगळे बसले, ललित महाराज, अ महाराज
हा हा या जेवायला.
रेडी झाले तयार? आता या जेवायला. या ठिकाणी एक सर्व आमच्या आजीबाई हाय करून द्या. तयार झाले बिर्याणी, आता वाढायचं सुरू आहे. आता खाल्ल्यानंतर काय टेस्ट कशी, सुगंध एकदम भारी येतो त्याचा. आजी भूक लागली आहे, पप्पांकडे सध्या भेटलाय चांगली म्हणून. आता बघू आपण कसं आहे. तर मित्रांनो, हा शॉर्ट व्हिडिओ बऱ्याच दिवसानंतर आपल्या चॅनलवर व्हिडिओ नव्हता. आज सगळे एकत्र असतो घर असल्यामुळे आज व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला, व्हिडिओ बनवला. तुम्हाला हा शॉर्ट व्हिडिओ कसा वाटला तेव्हा कमेंट करून नक्की कळवा. चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, जमेल तर नक्कीच पुढे व्हिडिओ येण्याचा प्रयत्न करतो, पण सध्या तरी नोकरीच्या कामाच्या व्यस्ततेमुळे व्हिडिओ आपल्या यायला टाईम लागतो, विलंब होतोय. पण फावल्या वेळेत नक्कीच व्हिडिओ करण्याचा प्रयत्न नक्कीच करेन मी. तर मित्रांनो, तुम्हाला हा शॉर्ट व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. तोपर्यंत मी भूषण ठाकूर तुमच्या रजा घेतो. काळजी घ्या आपली स्वतःची सुद्धा, आपल्या शेजाऱ्यांची सुद्धा. पुन्हा अनेक नवीन व्हिडिओ, नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया. जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो.